नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मागील अठरा महिन्यांची थकबाकी या दिवशी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत डीए थकबाकी संदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आला असून यामुळे लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सरकारने आपल्या पूर्वीच्या निर्णयानु निर्णयावर पुनर्विचार करत चौपन्न टक्के डीएसह अठरा महिन्यांची थकबाकी देण्याचा निर्णय घेतला आहे. पार्श्वभूमी आणि महत्त्व. महागाई भत्ता किंवा डीए हा सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाचा भत्ता आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांचे जीवनमान टिकवून ठेवण्यासाठी हा भत्ता दिला जातो. सध्या आर्थिक परिस्थितीत जेव्हा महागाईचा दर सातत्याने वाढत आहे, तेव्हा डीएचे महत्त्व अधिक वाढले आहे. थकबाकीचे स्वरूप आणि आर्थिक प्रभाव. सरकारने जाहीर केलेल्या चौपन्न टक्के डीएसह अठरा महिन्यांच्या थकबाकीमुळे अठरा कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे. ही थकबाकी पूर्वलक्षी प्रभावाने दिली जाणार असल्याने कर्मचाऱ्यांना एक रकमी मोठी रक्कम मिळणार आहे. विशेष म्हणजे मूळ वेतनावर आधारित थकबाकीची गणना केली जाणार आहे. प्रत्येक महिन्याच्या डीए फरकाची रक्कम एकत्रित केली जाईल. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनाही या थकबाकीचा लाभ मिळणार आहे. सरकारच्या निर्णयामागील कारणे. सरकारने हा निर्णय घेण्यामागे अनेक कारणे आहेत. कर्मचाऱ्यांच्या आर्थिक कल्याणाची जबाबदारी, वाढत्या महागाईचा सामना करण्यासाठी आर्थिक मदत, कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचा प्रतिसाद, सरकारी कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढवणे, लाभार्थ्यांची व्याप्ती. या निर्णयाचा लाभ खालील घटकांना होणार आहे. केंद्र सरकारी कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, स्वायत्त संस्थांमधील कर्मचारी. आर्थिक योजना आणि व्यवस्थापन. थकबाकीची रक्कम मिळाल्यानंतर कर्मचाऱ्यांनी त्यांचे योग्य नियोजन करणे महत्त्वाचे आहे. यासाठी खालील मुद्दे विचारात घ्यावेत. दीर्घकालीन गुंतवणुकीचे नियोजन करा, कर्जाची परतफेड करा, आरोग्य विमा आणि जीवन विमा काढा, मुलांच्या शिक्षणासाठी तरतूद करून ठेवा, आकस्मिक खर्चासाठी बचत करून ठेवा. थकबाकी वितरणाची प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी सरकारने विशेष यंत्रणा उभी केलेली आहे. विभागानिहाय यादी तयार करणे, थकबाकीची रक्कम निश्चित करणे, बँक खात्याची माहिती अद्ययावत करणे, टप्प्याटप्प्याने वितरणाचे नियोजन. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होणार असली तरी भविष्यात अशा थकबाकी टाळण्यासाठी नियमित डीए वाढीचे धोरण अवलंबले जाणे आवश्यक आहे. यासाठी नियमित कालावधीत डीए समीक्षा, वेळेवर अंमलबजावणी, आर्थिक तरतुदीचे नियोजन, प्रशासकीय यंत्रणेचे सक्षमीकरण. सरकारच्या या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला मिळणार आहे. चौपन्न टक्के डीएसह अठरा महिन्यांची थकबाकी मिळाल्याने त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होणार आहे. या निर्णयातून सरकारची कर कर्मचाऱ्यांप्रती असलेली सकारात्मक भूमिका दिसून येते. मात्र भविष्यात अशा थकबाकी टाळण्यासाठी योग्य नियोजन आणि धोरणांची आवश्यकता आहे. धन्यवाद.